नमस्कार सर्वांचे, R G academy या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण वर्णमाला या चॅप्टरवरती अत्यंत महत्त्वाचे बारा प्रश्न कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या. आणि पहिल्या प्रश्नाकडे वळूयात. पहिला प्रश्न आहे, दोन स्वर एकत्र येऊन तयार होणाऱ्या स्वराला काय म्हणतात? आणि तुमचे पर्याय आहेत ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर, अर्धस्वर. विद्यार्थ्यांनो, दोन स्वर जेव्हा जेव्हा एकत्र येतात तर तेव्हा काय होतं? दोन स्वर एकत्र येऊन काय तयार होते? तर संयुक्त स्वर तयार होतो. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे दुसरा, खालीलपैकी कोणता वर्ण अर्धस्वर नव्हे विचारले. अर्धस्वर नसणारा वर्ण तुम्हाला याच्यातून निवडायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत ल, य, व, ए. मग याच्यातील अर्ध म्हणजे काय? उच्चार अर्धा होणारा नाही, मग ए हा पूर्ण उच्चार होणारा आहे, त्यामुळे ए हे उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे तिसरा, म या वर्णाचे स्थान कोणते? म्हणजेच पर्याय आहेत कंठस्नान, कंठस्थान, तालुस्थान, ओष्ठ्यस्थान, मूर्धास्थान. तर विद्यार्थ्यांनो, म म या उच्चाराचा किंवा वर्णाचा उच्चार करताना कशाला आपल्या जिभेचा स्पर्श होतो? तर ओष्ठ्यस्थान हे उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे चौथा, खालीलपैकी कोणता वर्ण दुसऱ्या वर्णावर स्वार होतो? आणि तुमचे पर्याय आहेत अम, आहा, ग आणि ढ. तर स्वरावर दुसऱ्या वर्णावर स्वार होणारा कोण आहे? काय पर्याय बरोबर आहे याच्यातील? अम. पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे पाचवा, वर्णमालेत एकूण किती कठोर वर्ण आहेत? आणि तुमचे पर्याय आहेत दहा, पंधरा, बारा, चौतीस. आणि विद्यार्थ्यांनो, कठोर वर्ण किती आहेत हे तुम्हाला विचारलं गेलेलं आहे. कठोर क, ख, च, छ, ट, ठ या वर्णातील, तर बरोबर उत्तर आहे दहा. प्रश्न आहे सहावा, पुढील पर्यायांपैकी स्वरांच्या प्रकारानुसार योग्य उत्तर लिहा. विजातीय स्वर ओळखायचे आहेत आणि पर्याय आहेत अ अधिक ऋ, ई अधिक ई, उ अधिक उ, अ अधिक आ. विजातीय म्हणजे काय? एका जातीचे नसलेले, म्हणजे दुसऱ्या जातीचे असलेले. मग अ अधिक ऋ हे काय आहे? तर विजातीय आहे. ई अधिक ई एका जातीचे आहेत, उ अधिक उ पण एकाच जातीचे आहेत, अ अधिक आ पण एकाच जातीचे आहेत. पुढील प्रश्न आहे सातवा, पुढील अक्षरांची ओळख सांगा. आणि अक्षरे आहेत क्ष आणि ज्ञ.
पर्याय आहेत अर्धस्वर, महाप्राण, जोडाक्षरे, स्वर. आणि विद्यार्थ्यांनो, क्ष व ज्ञ हे काय आहेत? महाप्राण आहेत का, स्वर आहेत का? नाही, तर ते आहेत जोडाक्षरे, म्हणजे ते इतर अक्षरांपासून बनले गेलेले आहेत. पुढील प्रश्न आहे आठवा, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? आणि तुमचे पर्याय आहेत अनुनासिक, वर्ण, शब्द, व्यंजन. मग ही कशाची व्याख्या आहे विद्यार्थ्यांनो? तोंडावाटे निघ मूलध्व निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? बरोबर उत्तर आहे वर्ण म्हणतो. चला तर पुढील प्रश्नाकडे वळूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. पुढील प्रश्न आहे नववा, पुढीलपैकी दंततालव्य वर्ण कोणता? आणि तुमचे पर्याय आहेत र, ग, ज, म. आणि विद्यार्थ्यांनो, याचा उच्चार करून पाहायचा. दंततालव्य म्हणजे जिभेचा दा-, दाताला स्पर्श कोणत्या शब्दाचा उच्चार करताना होतो? तर ज. ज उच्चार करताना आपली जीभ दाताला लागते. पुढील प्रश्न आहे दहावा, चरित्र या शब्दातील च हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? आणि पर्याय आहेत दंततालव्य, तालव्य, दंतोष्ट्य, कंठोष्ट्य. तर विद्यार्थ्यांनो, च च काय होतं? तालव्य. च तालव्य वर्ण आहे हा. पुढील प्रश्न आहे अकरावा, मुखातील जिभेचा कोणत्याही भागाशी स्पर्श न होता तोंडावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना डॅश असे म्हणतात. पर्याय आहेत स्वरादी, व्यंजन, स्वर, वर्ण. कशाची व्याख्या आहे विद्यार्थ्यांनो? ही व्याख्या पाठ करून ठेवायच्या आहेत आणि ही व्याख्या आहे स्वराची, म्हणून पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न आहे शेवटचा बारावा, अनुनासिके एकूण किती आहेत? आणि तुमचे पर्याय आहेत दहा, सात, पाच, बारा. अनुनासिके म्हणजे काय? तर ज्याचा आपल्या नाकातून, नासिके म्हणजे नाकातून उच्चार होणारे, ते किती आहेत? तर पाच. न, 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 म. धन्यवाद. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन नक्की मिळून.